Belgaum Challengers Tangent 38 आणि Belgaum 41 अर्स क्लब 125 यांच्या संयुक्त विद्यमाने Project Jyoti Drishyam the gift of AI vision या राष्ट्रीय स्तरावरील उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा उपक्रम दृष्टीहीन व्यक्तींना AI आधारित चष्म्यांद्वारे नवदृष्टी देण्याचा प्रयत्न आहे. हा विशेष कार्यक्रम 8 एप्रिल रोजी आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमात एकूण 25 लाभार्थ्यांना ज्योती AI चष्मे देण्यात आले. हे स्मार्ट चष्मे दृष्टीहीन व्यक्तींना चालताना मदत करतात, आजूबाजूचे वातावरण समजून घेतात आणि दैनंदिन जीवन अधिक स्वावलंबी बनवतात. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून 41 Urs area ex chairman Dilip Chandak, round table area ex chairman Sudarshan Jadhav आणि ladies circle area ex chairperson Shreya Sunthankar यांनी उपस्थित राहून उपक्रमाचे महत्त्व अधोरेखित केले. एकूण 3,50,000 खर्चाच्या या प्रकल्पासाठी टँजंट इंडिया आणि इतर सदस्यांनी दिलेल्या देणग्यांचा मोलाचा वाटा होता. कार्यक्रमाचे आयोजन बेळगाव 41 अर्स क्लबचे चेअरमन हरीश गुलाबानी यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. त्यांनी कार्यक्रमासाठी जागा उपलब्ध करून दिली आणि उपस्थित सर्वांसाठी ब्रंचचीही व्यवस्था केली. या कार्यक्रमात धनेश मेटराणी, सोनिया खुराणा, सविता मेटराणी, त्रिवेणी बागी, रूपा कटवा, रेश्मा तलरेजा, राधिका देवानी, संगीता चांडक आणि इतर उपस्थित होते. हा उपक्रम दृष्टीहीनांच्या आयुष्यात नवीन आशा आणि आत्मविश्वास घेऊन आला आहे. Bureau report, KMM Marathi, Belgaum.